Hi friends! Welcome to Sonsar Toons.
माझ्या लाडक्या मित्रांनो, मी सोनाली sonsar टून सोबत जी नऊ गोष्टींची सिरीज चालू केली त्यात तुम्ही आतापर्यंत आई शैलपुत्री, आई ब्रह्मचारिणी, आई चंद्रघंटा, आई कुष्मांडा या सर्व गोष्टी ऐकल्या. आज नवरात्रीचा पाचवा दिवस. आज आपण स्कंद मातेची स्टोरी ऐकणार आहोत. चला तर मग सुरू करूया. ओम देवी स्कंदमाते नमः.
सर्वात आधी मी तुम्हाला स्कंदन या शब्दाचा अर्थ सांगते. स्कंदन म्हणजे ओतणे, वाहणे किंवा प्रकट होणे. बाळांनो, स्कंदन हा शब्द समोरच्या गोष्टीमध्ये आणखी तुम्हाला क्लिअर होईल. त्याआधी स्कंद म्हणजे कार्तिकेय, माता म्हणजे आई आणि का स्कंद माता म्हणजे कार्तिकेयाची माता पार्वती.
सर्वात आधी मातेचे रूप कसे असते ते सांगते. मातेच्या हातात कमळाचं फूल असते आणि मांडीवर कार्तिकेय बालक असतो आणि ती सिंहावर बसलेली असते.
चला तर मग आता आपण गोष्टीला सुरुवात करूया. जसे तुम्ही ऐकले चंद्रघंटा मातेच्या गोष्टीत माता पार्वती आणि भगवान शिवाच्या लग्नानंतर तारकासूर नावाचा राक्षस त्यांच्या कुटुंबियांना त्रास देत होता. आता तो संपूर्ण देवलोकातच त्रास देऊ लागला. त्याला ब्रह्मदेवाकडून जे वरदान मिळाले होते की त्याचा वध माता पार्वतीच्या पुत्राकडून होणार, म्हणजेच कार्तिकेयकडून होणार, त्याचा तो खूप फायदा घेऊ लागला होता. त्यामुळे सर्वत्र देवलोक खूप त्रस्त झाले होते. आता शिव शिव भगवान व माता पार्वतीला पुत्र निर्मिती करणे गरजेचे वाटू लागले होते, म्हणून ते दोघे तप करण्यासाठी गेले. त्यांच्या दोघांच्या तपाच्या प्रकाशातून अग्निरूपी एक गोळा निर्माण झाला. त्याला वाचवण्यासाठी अग्निदेव, गंगामाता यांनी खूप प्रयत्न केले, परंतु त्याचा तेज इतका प्रखर होता की ते सहनच करू शकले नाही. या परिस्थितीत तारकासूर त्या तेजाला प्राप्त करण्यासाठी त्या दोघांच्या मागे जाऊ लागला. या परिस्थितीमध्ये गंगा मातेकडून ते अग्निपिंड खाली जमिनीवर पडले आणि त्याचे सहा तुकडे झाले. ते ज्या शेतामध्ये पडले तिथे सहा कृतिका राहत होत्या. कृतिका म्हणजे देवपरी. त्यांनी आपल्या मायेने त्या सहा अग्निपिंडांना वाढवले आणि त्यातनं सहा बालके जन्मास आली. कृतिकांनी वाढवले म्हणून त्याचे नाव कार्तिकेय असे पडले.
जेव्हा माता तपातून बाहेर आल्या आणि त्या सहा बालकांना जवळ घेतलं तेव्हा ते एकत्र झाले आणि त्यातून सहा मुख असलेला तेजस्वी एक सुंदर असा बाळ निर्माण झाला. त्याचे नाव षडानन किंवा षण्मुख पडले. तेच होते कार्तिकेय. नंतर मोठे झाल्यानंतर ते देवसेनेचे सेनापती बनले आणि त्याने तारकासुराचा वध केला. पार्वती मातेने देवसेनापती होतपर्यंत त्यांना जी शिकवण दिली त्यातूनच त्या स्कंदमाता म्हणून ओळखल्या जाऊ लागल्या. अशी होती मातेची कथा. बाळांनो, माता आपल्याला काय शिकवते बरं? स्कंदमाता आपल्याला शिकवते, सर्वांवर आईसारखं प्रेम करा. करुणा हीच जगातली सर्वात मोठी शक्ती आहे. चला तर मग भेटूया पुढच्या कथेत आई कात्यायनी देवीसोबत.
तोपर्यंत तुम्ही मला कमेंट्समध्ये सांगा की तुम्हाला ही स्टोरी कशी वाटली आणि आमच्या सोनसार टून्स या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा. Thank you.